नमस्कार, ऋतुजा लाईफस्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहोत मस्त झणझणीत असं गावरान पिठलं. एक स्टीलचं बाऊल घ्यायचं आहे, त्यामध्ये मी एक वाटी बेसन घातलेलं आहे. अर्धे अर्धी वाटी दोनदा आलं तर जास्त झालं, म्हणून मग मी छोटी एक वाटी घेतलेली आहे. त्यावर थोडीशी हळद घालूया. हळद घातल्याच्या नंतर आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालूया. जसं आपल्याला कन्सिस्टन्सी लागते तशी कन्सिस्टन्सी राहू द्या. तुम्हाला जसं पातळ लागतं तसंच ठेवा. मी थोडंसं घट बनवायचं आहे म्हणून थोडं कमी पाणी घातलं आहे. तर असं छान प्रकारे आपण त्याला मिक्स करून घेऊ. तर इथे मी कढई ठेवलेली आहे तेल तापायला. तर यामध्ये मी थोडीशी मोहरी घातली. मोहरी घातल्याच्या नंतर मी हिरवी मिरची आणि लसूण घातलं. तेल तापलं की कढीपत्ता घातला आणि थोडीशी कोथिंबीर घातली. त्यानंतर जो घोळ आपण कालवून ठेवलेला होता तो घातला आणि छान अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेला आहे. तर अशा अगदी साध्या आणि सोप्या फक्त 5 मिनिटात होणाऱ्या हा एकदम गावरान पद्धतीचं पिठलं, झुणका भाकर आपण जो म्हणतो, तर चरचर कांद्यासोबत आपण याला खाऊ शकता. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आणि कांदा असला की मज्जाच येते. तर अशा प्रकारे मी हे बेसन बनवलं.